आज मला जे नवीन शासकीय निवासस्थान माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मिर्दूत हा बंगला दिला त्याबद्दल सर्वप्रथम आदरणीय फडणवीस साहेबांचे आणि आमचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेबांचे मी मनापासून आभार मानतो आज मी माझ्या परिवारासह या नवीन सरकारी बंगल्यात मेदूतमध्ये राहायला आलो योगायोग म्हणण्यापेक्षा आम्ही ते ठरवलंच होतं आज माझ्या आईंचा वाढदिवस आहे ऐंशी प्लस त्यांचं वय आहे आणि एकोणीसशे सहासष्टला माझे आजोबा स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाईसाहेब राज्याचे गृहमंत्री असताना याच वास्तूमध्ये याच बंगल्यामध्ये माझा जन्म झाला सतरा नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्टला आणि तेव्हापासूनच्या या बंगल्याबरोबरच्या आमच्या आठवणी आमच्या परिवाराच्या आठवणी या ठिकाणी जोडल्या गेलेल्या आहेत मी जेव्हा हे नवीन सरकार दोन हजार चोवीसला स्थापन झालं तेव्हा मी एक विनंती माननीय साहेबांना आणि माननीय फडणवीस साहेबांना केली की आपण मला म बंगला निवासस्थान देताना जर मला मी एकदूत बंगला दिला तर मला खूप बरं होईल त्याचं कारण या बंगल्यातला माझा जन्म आहे आणि माझ्या खूप लहानपणच्या आठवणी या बंगल्याशी जोडलेल्या आहेत मला आवर्जून सांगायचं आहे की पुन्हा मला आदरणीय फडणवीस साहेबांना किंवा शिंदेसाहेबांना वेळी सांगावं देखील लागलं नाही आदरणीय फडणवीस साहेबांनी हे लक्षात ठेवलं आणि जेव्हा मान माननीय सर्व मंत्री महोदयांना बंगल्यांचं ॲलोकेशन झालं तेव्हा माझ्या नावासमोर मेघदूत बंगला मला अलॉट झालेलं जेव्हा मी पाहिलं टी व्हीवर तेव्हा अत्यंत आनंद मला झाला आणि लगेचच मी आदरणीय फडणवीस साहेबांची शिंदेसाहेबांचे आभार मानले आज माझ्या आईना घेऊन या घरामध्ये मी आलो माझा सगळा परिवार बरोबर आहे आम्ही सगळेच आमच्या आईना तर खूप भरून आलं कारण त्यांचं एकोणीसशे पासष्टला लग्न झालं माझ्या वडिलांचं नाईंचं आणि त्या त्यांचा ग्रहप्रवेशसुद्धा याच घरात झालेला आहे आमचं मूळ गाव जरी मरळी तालुका पाटण असलं तरी लोकनेते बाळासाहेब देसाईसाहेब इथंच परिवारासह मुंबईमध्ये राहायचे आणि म्हणून नाशिकला माझ्या आईंचं लग्न झालं आणि त्या नवरी म्हणून पहिल्यांदा याच घरात आल्या त्यामुळे आज त्यासुद्धा भाऊक झाल्या की ज्या घरात त्या आल्या माझा जन्म झाला त्याच घरात आज मुलाबरोबर मुलगा मंत्री म्हणून राहायला जातो आहे हे त्याला बघायला मिळेल ना आम्हाला सगळ्याच परिवाराला त्याचा एक आनंद आहे मी एवढीच या निमित्तानं आजच्या दिवशी ईश्वरचरणी प्रार्थना करेन की जसं लोकनेते बाळासाहेब देसाई आमच्या परिवाराचं नाव देसाई घराण्याचं नाव महाराष्ट्रभर आणि देशभर या ठिकाणी मोठं केलं किंबहुना तसंच कि त्या पद्धतीनं फुल ना फुलाची पाकळी त्याच पद्धतीचं आमच्या परिवाराचं नाव माझ्या तालुक्याचं नाव माझ्या जिल्ह्याचं नाव मोठं करण्याची शक्ती या पवित्र वास्तूतनं मला मिळावी अशाच आजच्या दिवशी माझ्या भावना आहेत

मला नंतर मी बारावीपर्यंत साताऱ्याला होतो फर्स्ट इयरला मी जेव्हा पुण्याला गेलो तेव्हा एक देशपांडे सर म्हणून माझ्या वडिलांचे मित्र होते पुण्यामधले ते मला नेहमी सांगायचे आमचे वडील की शनिवार रविवारी सुट्टी असली की रोज दोन तास देशपांडे सरांकडे जाऊन त्यांच्याकडनं काही प्राथमिक धडे घेत जा पण मी तयारी अशी काय केली नव्हती कारण एकोणीसशे शहाऐंशीला बारा जुलैला माझ्या वडिलांचं अकस्मात निधन झालं हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं मी शेवटच्या वर्षाला कॉलेजला शिकत होतो मला माझं टी वाय बी कॉमचं शिक्षण देखील पूर्ण करता आलं नाही कारण माझ्या सगळ्या कुटुंबाची जबाबदारी माझ्यावरती त्यावेळी होती कारण माझा भाऊ दहावीला शिकत होता आणि सगळंच कौटुंबिक जबाबदारी व्यावसायिक जबाबदारी आणि राजकीय जबाबदारीसुद्धा आमच्या सगळ्या देसाई गटाची माझ्या वडिलांच्या पश्चात माझ्यावरच होती आणि मी तर लहान होतो वयाच्या वीस वर्षामध्ये होतो पण जे दिग्गज ज्येष्ठ नेते होते आमच्या मतदारसंघातले त्या सगळ्यांनी माझ्या वडिलांचं रक्षा विसर्जन त्या तिसऱ्या दिवशी झालं त्या दिवशी आमच्या आईंकडं येऊन त्यांनी सांगितलं की वहिनीसाहेब जर आपल्या देसाई परिवाराचं नाव लोकनेते साहेबांचं नाव आपल्याला पुढं चालवायचं असेल तर मनावरती तुमच्या दगड ठेवून तुमच्या मुलाला तुम्ही या आमच्या राज आमच्या सगळ्या देसाई गटाचं नेतृत्व करण्यासाठी आमच्या ताब्यात द्या आणि त्या दिवशी मला अजूनही आठवतं आहे माझे आईंचे वडील देवळालीचे माजी खासदार बाळासाहेब देशमुख साहेब होते आणि त्याने आमच्या आईनं सांगितलं की विजया थोरल्यासाहेबांच्या नावासाठी आता ह्या मुलाचं शिक्षण काय आणि त्याचं राजकीय तुला कलेक्टर करायचं आहे का याच्यापेक्षा आपल्या घराण्याचं नाव आपल्या गटाचं नाव हा उभा केलेला शिक्षण समूह उद्योग समूह सहकार समूह हा टिकवायचा असेल तर आपल्याला आपल्या परिवारातल्या मुलाला या तालुक्याचं स्वाधीन केलं पाहिजे आणि म्हणून मग त्यावेळी एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशीला मला लोकनेते बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखान्याचं बिनविरोध आमच्या सगळ्या तालुक्यानं चेअरमन केलं आणि महाराष्ट्रातलाच नव्हे तर देशातला इतिहास होता त्यावेळी वीस वर्षाचा मुलगा एवढ्या मोठ्या सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन बिनविरोध होतो हा शहाऐंशी साली एक रेकॉर्ड त्यावेळी झाला होता त्यामुळं अशा पद्धतीनं मी राजकारणामध्ये आलो कॉलेजमधलं तुम्ही म्हणालात ते बरोबर आहे शेवटी आपण शाळे शाळेला जातो कॉलेजला जातो तेव्हा घरातनं खाऊला पैसे घेऊन जातो जात असतो वडिलांकडनं आणि मग कॉलेजचं क्लास लिडरचं इलेक्शन असायचं किंवा क्लास लिडर निवडायचं असायचं आणि मग त्यावेळी सहज आपलं कॉलेज शाळा सुटली हो मित्र, मित्र, की मग शाळेच्या समोर एक जनरल कॉन्फिक्शनरीचं दुकान होतं चॉकलेट बिस्किटचं केव्हा तरी आम्ही आपलं मित्रमित्र घरातनं पैसे आणले की एकमेकाला चॉकलेट वगैरे द्यायचो त्यामुळं ते आईने आमचं तुम्हाला सांगितलं असेल की तो घरातलं चॉकलेटला शाळेत जाताना पैसे न्यायचा आणि सांगायचे की मला क्लास लिडर व्हायचे असं लहानपणच्या गोष्टी ह्या आहेत आता आईंच्या आमच्या लक्षात सगळ्या गोष्टी राहतात त्यांचं वय जरी ऐंशी प्लस असलं तर बुद्धी त्यांची खूप एकदम तल्लक आहे आत्तासुद्धा वरची रूम त्यांनी पाहिली तयार झालेली तेव्हा त्या म्हटल्या बरोबर आहे हीच माझी खोली होती हितच मी राहत होती बाथरूम वगैरे त्यांनी बरोबर ओळखलं त्यामुळं त्या तशा शार्प आहेत बुद्धीनं आणि आम्हाला मार्गदर्शन भावभावाना दोघांनाही करत असतात आमच्या वडिलांच्या त्यांनी चांगला आधार आमच्या परिवाराला दिला आमच्या गटाला दिला एकतर वेळ अशी आली होती की मला एकोणीसशे नव्वदची विधानसभेची निवडणूक जेव्हा लागली तेव्हा माझं पंचवीस वर्ष वय भरत नव्हतं मला उमेदवारी करता येत नव्हती आणि आमच्या लोकांनी तर सांगितलं की बिनविरोध जर किंवा आपला देसाई गटाचा उमेदवार नसला तर आपल्या गटाचं अस्तित्व राहणार नाही आमचं घराणं हे तसं गोशा पद्धतीचं नाही आमच्या घरातल्या स्त्रिया फारशा त्या काळात बाहेर पडत नव्हत्या आणि त्यातल्या त्यात वडिलांचं चा तीन चार वर्षापूर्वी दोन तीन वर्षापूर्वी निधन झालेलं पण आम्ही आमच्या आईनं आग्रह केला की हा डोलारा सगळा सांभाळायचा असेल बाळासाहेब देसाई साहेबांचं शिवाजीराव देसाई साहेबांचं नाव टिकवायचं असेल तर तुम्हाला उभं राहिलं पाहिजे विधानसभेच्या निवडणुकीला आणि मला आठवतंय आम्हाला सगळ्यांना समोर पराभव दिसत होता एवढ्या दिग्गज पात्रकरांच्या शक्तीविरुद्ध आपण टिकणार नाही पण गट टिकवायसाठी पार्टी टिकवायसाठी आम्ही आमच्या आईना उभं केलं बावीस हजार मतांनी एकोणीसशे नव्वदच्या विधानसभेच्या निवडणुकीत आमच्या आईंचा पराभव झाला अपमान झाला पण त्या बिचाऱ्या माऊलीनं एक शब्द कधी आज तागायत तोंडातनं काढला नाही की तुमच्या राजकारणासाठी तुमच्या घराण्यासाठी किंवा तुमच्या गटासाठी मला तुम्ही समाजापुढे नेलं माझा पराभव झाला त्या बिचाऱ्या धाडसांना आमच्या मागं उभ्या राहिल्या पण आज समाधान आहे मला की ज्या पाटणकारांनी आत्ता जे माझ्या विरुद्ध उभे होते त्या पाटणकारांच्या वडिलांनी माझ्या आईंचा बावीस हजार मतांनी पराभव केला पण माझ्या आईंच्या डोळ्या देखत कालच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेला त्याच पाटणकाराच्या मुलांचा मी पस्तीस हजार मतांनी पराभव केला त्यामुळे हे एक प्रकारचं मानसिक समाधान आमच्या परिवाराला आहे की जी जो पराभव आपला झाला त्याची व्याजासह परतफेड आमच्या आईंच्याच डोळे देखत आम्ही करू शकलो हे सुद्धा एक समाधान मला आहे ओके okay? जा मला आमच्या वरिष्ठ नेत्यांनी श्रद्धा आणि सबुरी ही साईबाबांची शिकवण दिलेली आहे तुम्ही माझ्या हॉलमध्ये मागच्या बाहेर वरच्या बघितला असेल तर साईबाबांचा फोटो आहे मी साईबाबांचा भक्त आहे त्यामुळे श्रद्धा आणि सबुरी हे डोळ्यासमोर ठेवून मी वाटचाल करतो को कोण महायुतीत आलं कोण कुठं गेलं मला त्याचा फारसा विचार करण्याची काही आवश्यकता नाही मी माझं काम करत राहतोय काम करत राहणार आहे आणि मला विश्वास आहे की माझ्या कामाच्या जोरावर माझ्या विधानसभा मतदारसंघातली माझ्या जिल्ह्यातली जनता नक्की माझ्याबरोबर okay? राहील ओके संजय शिरसाट साहेबांचं वक्तव्य सामाजिक न्याय विभागाच्या जर तुम्ही म्हणत असाल वसतिग्रहांच्या बाबतीत केलेलं तर ते मी देखील ऐक पाहिलेलं आहे त्यांचा उद्देश असा नव्हता बोलण्याचा त्यांचा उद्देश काय होता की सामाजिक न्याय विभागाच्या वसतिगृह महाराष्ट्रात बांधण्यासाठीचं जे हेड आहे बजेटमधलं त्याला पुरेशी तरतूद यावर्षी आपण केलेली आहे म्हणजे आता जे बजेट आलं आपलं मार्चमधलं त्या बजेटमध्ये मान्य फडणवीस साहेबांनी मान्य साहेबांनी मान्य अजितदादांनी या तिघांनीसुद्धा सामाजिक न्याय विभागाच्या मुलांच्या मुलींच्या वस्तीगरासाठी पुरेशी तरतूद बजेटला केली त्यांचा म्हणण्याचा उद्देश असा होता की तुम्ही मागा जिथं वस्तीगराची गरज असेल मुला मुलींच्या तिथं मी देतो एक प्रत्येकाची मी काय म्हणतो त्याला पद्धती बोलण्याची टोन थोडासा प्रत्येकाचा वेगळा वेगळा असतो त्या पद्धतीनं ते भावनेच्या भारात बोलून गेले पण सत्तेची मस्ती किंवा पैशाची मस्ती किंवा असं काय त्यांच्या मनात नव्हतं कारण मला मी संजय शिरसाट साहेबांना चांगलं ओळखतो त्यामुळं मला वाटते त्यांचा उद्देश तसा नसावा ऐका हो कोणाचं हो ना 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 नाव घेऊन <laughs> दादा बोललेले नाहीत आजित मान्य दादा हे त्यांच्या पक्षाच्या कार्यक्रमासाठी गेले आता हे बघा शेवटी आम्ही महायुतीमध्ये आहोत म्हणजे प्रत्येकाचे चिन्ह वेगळी वेगळी आहेत आमची आमची सगळ्यांची काम करण्याची पद्धत वेगळी आहे आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं काम जरी करत असलो तरी महायु युती म्हणून आम्ही एकत्र आहे आता शेवटी कसं आहे मला माझा पक्ष वाढवायचा वाढवा असा वाटतो भारतीय जनता पक्षाला भारतीय जनता वाढवा असा वाटतो आणि मान्य दादांना राष्ट्रवादी वाढवा असं वाटते आम्ही आपापले प्रयत्न करत असतो आपापला पक्ष वाढवायची याचा अर्थ आमच्यात केस आहे दुजाबाव आहे असं नाही आणि राहता राहिला प्रश्न पालकमंत्री पदाचा रायगडच्या पदाधिकारी खेचणं आणि आपल्याच पक्षात आपला पक्ष वाढवणं हे दे देखील कुठेतरी चुकीचं आहे असं वाटत नाही का त्यामुळे मिठाचा खडा हा महायुतीत पडू शकतो आपल्याच पक्षातल्या नेता ने भरत गोगावले जवळचे नेते हे दादांच्या याच्यात प्रवेश केलेले आहेत याच्यामध्ये बघा दोन गोष्टी आहेत म्हणजे आपल्या मताशी काही अंशी मी सहमत आहे कुठलं आपले आपल्या आपल्या चढावड नको म्हणजे आम्ही तीन पक्ष महायुतीमध्ये आहोत शिव शिवसेनेचा माणूस भाजपमध्ये जावा राष्ट्रवादीचा जा माणूस भाजपमध्ये जा जा जावा किंवा भाजपचा जा माणूस शिवसेनेत यावा भाजपचा माणूस राष्ट्रवादीत जावा अशापेक्षा आपण समन्वयातनं जर या ठिकाणी काम केलं आणि एक एका विचाराने असं न म्हणजे एकमेकातील माणसांची ओढाओढ न करता जर आपण काम केलं तर ते अधिक फायद्याचं ठरेल पण मी खूप लहान आहे या बाबतीतला निर्णय घ्यायला हे निर्णय हे तीन वरिष्ठ नेते घ घेतात कारण शेवटी भाजपमध्ये कोणाला प्रवेश द्यायचा हे मान्य बावनकुळे साहेब मान्य फडणवीस साहेब आणि मान्य रवींद्र चव्हाण साहेब हे महाराष्ट्रामध्ये घेतात आमच्या शिवसेनेमध्ये म्हणाल कोणाला प्रवेश द्यायचा तर आम्ही सगळ्यांनी एक ओळीचा था ठराव केला आहे पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेबांना तो अधिकार आहे कोणाला पक्षामध्ये घ्यायचा आणि माननीय अजितदादांना राष्ट्रवादीचे अधिकार आहेत पण आता महायुतीच्या राज्य समन्वय समितीची येणाऱ्या मंगळवारी म्हणजे परवा दिवशी मुंबईमध्ये बैठक आहे याच बंगल्यात आता आम्ही नव्यानं राहायला आलो मा आधी बंगले आम याच्या आधी आमची समन्वय समितीची बैठक पावनगडला व्हायची कालच मी मान्य बावनकुळे साहेबांच्या कार्यालयाशी बोललो तर या मंगळवारी सायंकाळी सात वाजता या बंगल्यामध्ये आमची बैठक आहे तर माझा विचार आहे माझा व्यक्तिगत विचार शंभूराज देसाई म्हणून की आम्ही समन्वय समितीचे सहा प्रमुख नेते आहोत आम्ही आमच्या अंतर्गत मी चर्चा करणार आहे की बाबा आपण एकमेकाच्या पक्षातले प्रवेश देताना किमान आपल्या वरिष्ठांशी थोडंसं अगोदर संमती घ्यावी आणि एक पॉलिसी ठरवावी आपण राज्यभर की एकमेकाच्या पक्षातले प्रवेश करताना ते कुठल्या धर्तीवर करावी पण याचा अर्थ मला त्याचा अंतिम अधिकार नाही किंवा कि समन्वय समितीला त्याचा अंतिम अधिकार नाही आम्ही चर्चा करू आमच्या सगळ्यांचं जे काही एकमत ठरल ते आमच्या ह्या तीन नेत्यांपुढं मांडू आणि मग हे जे तीन नेते आमचे त्याच्यावर अंतिम निर्णय घेतील

आम्ही असं कुठंही म्हटलेलं नाही की मराठीला दुय्यम स्थान मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आहे जे आहे कुटे, कुटे चा, चा उलत, ते आहे असं कुठं कुठं एक वाक्य मला सरकारमधल्या आमच्या कुणाचंही दाखवा की आम्ही म्हटले की मराठीला दुय्यम स्थान आहे उलट हिंदी सक्तीचा निर्णय माशेलकर समितीनं घेतला त्यावेळी कोण मुख्यमंत्री होतं तो निर्णय कुठल्या समितीनं घेतला मंत्रिमंडळानं तो अहवाल स्वीकारला त्या मंत्रिमंडळाचं अध्यक्षस्थान मुख्यमंत्री म्हणून कुणी स्वीकारलं होतं त्या मंत्रिमंडळाच्या प्रोसिडिंगवर मुख्यमंत्री म्हणून अंतिम सही कोणाची होती संजय राऊतांना म्हणा ह्याचं एकदा उत्तर द्या ना उलट या पद्धतीनं मरा हिंदी सक्तीचा जी आर जो निघाला होता तो आम्ही रद्द केला आणि त्याच्यावर आता माननीय जाधव साहेबांच्या नेतृत्वाखालची आपण एक नवीन समिती नेमली त्यांना अभ्यास करायला आहे तोपर्यंत हा जी आर आपण रद्द केलाय म्हणजे जी मराठी सक्ती आहेच मा ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये लागू मराठी आलंच पाहिजे <coughs> पहिल्या क्रमांकाला आलं पाहिजे हे जेव्हा आम्ही म्हणतो तेव्हा राऊत म्हणतात की त्याच्यासाठी त्याच्यासाठी आम्ही हिंसा करू म्हणजे ते नाकारलेलंच नाही ना आमच्या सरकारनं मग हिंसा करायचा प्रश्न कुठे येतो बारच्या इशारा काही बारची तोडफोड करण्यात आली नाही पूर्णपणे लेडीज बार तर महाराष्ट्रामध्ये बंदच आहे स्वर्गीय आर आर पाटील साहेब गृहमंत्री असताना विधिमंडळानं एक मतानं मुखानं हा निर्णय महाराष्ट्र विधानसभेमध्ये केला होता लिया, लिया की महाराष्ट्रामध्ये लेडीज बार बंदी आहे तर नंतरच्या काळामध्ये नियमातल्या कायद्यातल्या काही पळवाता गाठून काही रेस्टॉरंट्स अँड परमिट रूम बारनी ऑर्केस्ट्रा नावाखाली लायसन्स घेतले की येणाऱ्या तिथं जे कस्टमर असतात किंवा जे ग्राहक असतात जेवायला वगैरे आलेले बारमध्ये त्यांचं मनोरंजन करण्यासाठी गाण्यांचा कार्यक्रम असावा त्या गाण्यांच्या कार्यक्रमाच्या ऑर्केस्ट्रा बारच्या नावाखाली अशी काही कृत्य करणारी काही बार का रूम का बार आहेत आणि त्याच्यावरती ही कारवाई शंभर टक्के झाली पाहिजे मी आपल्याला सांगेन मी राज्य उत्पादन शुल्क विभागाचा मागा अडीच वर्ष मंत्री असताना माझ्या विभागामार्फत अशा मोठ्या प्रमाणातल्या कारवाया ते बार सस्पेंड करायचे त्यांचं टेम्पररी लायसन रद्द करायचं मी उत्पादन शुल्क खात्याचा था मंत्री असताना हे निर्णय घेतलेले होते आणि असं जे म्हणणं आहे की बार बंद झाले पाहिजे शंभर टक्के असलील अशा पद्धतीचं कृत्य करणाऱ्या बारवर बंदी ही आलीच पाहिजे सर्वोच्च न्यायालयामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये निकाल लागणार आहे शिवसेना चिन्ह कोणाचं परंतु ठाकरेंच्या वकिलांकडून असं म्हटलं जाते की पंधरा सप्टेंबर पर्यंत आम्हाला मिळेल ती कोणाचे वकील आहेत अच्छा माहीत नाही मला ह्याच्या आधी राऊत बोलायची हेच तुम्ही म्हणता येते हा चिन्हाचा वाद गेली तीन वर्षापूर्वीच आहे दोन हजार बावीसला सुरू झाला जेव्हा आम्ही शिवसेना म्हणून एक वेगळी भूमिका घेतली एक उठाव आम्ही केला आणि त्यावेळी प्राथमिक सुनावणीमध्ये निवडणुकीच्या चिन्हाचं वाटप करण्याचं आणि पक्षाचं नाव देण्याचा राज्यघटनेमध्ये जो अधिकार आहे तो माननीय केंद्रीय निवडणूक आयोगाला आहे आणि माननीय केंद्रीय निवडणूक आयोगाकडं आमच्या पक्षाच्या वतीनं आम्ही जेव्हा सुनावणीला गेलो आमचं जे काय रेकॉर्ड होतं जे काय दप्तर होतं जे काही कागदपत्रे होती जे काही का पुरावे होते ते आम्ही सादर केले त्याची स्कृटिनी के त्या झाली युक्तिवाद झाला आणि चिन्ह आणि नाव आम्हाला मिळालं त्यावेळीसुद्धा राऊत म्हणायचे की चिन्ह आणि नाव हे तात्पुरतं आहे हे आम्हाला मिळेल लोकसभेला म्हणले मागची चोवीसच्या लोकसभेला म्हणले आम्हाला चिन्ह मिळेल नाही मिळालं विधानसभा झाल्या म्हणाले आम्हाला चिन्ह मिळेल नाही मिळालं हे बघा शेवटी चिन्ह आणि नाव देताना काही पॅरामीटर्स आहेत केंद्रीय निवडणूक आयोगाची काही नियमावली आहे असं नाही ना की कुणाला वाटलं म्हणून कोणाला चिन्ह दिलं त्या सगळ्या पॅरामीटर्समध्ये त्या सगळ्या नियमामध्ये त्या सगळ्या कायद्याच्या चौकटीमध्ये आम्ही बसलो म्हणून आम्हाला निवडणूक आयोगानं ते चिन्ह दिलं त्या लगोलग लगेच आमच्या विरोधातली लोकं गेली ना कोर्टात पण कोर्टानं मधी हस्तक्षेप नाही केला दोन निवडणुका आम्ही लढलो लोकसभा लढलो अबाउदेन सेवन्टी पर्सेंट आमचा स्ट्राईक रेट होता विधानसभा लढलो अबाउदेन एटी पर्सेंट आमचा स्ट्राईक रेट राहिला त्यामुळं आता आम्ही त्या चिन्हावर निवडणुका लढवून लोकांनीसुद्धा नि शिक्कामोर्तब केले की शिवसेना कोणाची आणि धनुष्यबान चिन्ह कोणाचा तरीसुद्धा आमचा न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे जी माननीय सुप्रीम कोर्टामध्ये आमची मॅटर आहे आमची पूर्ण तयारी झालेली आहे आमची युक्तिवादाची तयारी आहे मध्यंतरी मी आणि उदय सामंत साहेब आम्ही दिल्लीला जाऊन आलो आम्ही या याबाबतीतली सगळी पूर्वतयारी आमच्या न्यायालयीन जी आमची टीम आहे त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे जेव्हा केव्हा माननीय सुप्रीम कोर्ट पुढं आमची मॅटर सुनावली येईल आम्ही मुद्देसूदपणानं त्याला सपोर्टिंग डॉक्युमेंट्स देऊन आम्ही आमची बाजू माननीय सुप्रीम कोर्टसमोर मांडू आणि या सगळ्याच्या आधारे मला विश्वास आहे की चिन्ह आणि पक्षाचं नाव

मग आता बघा ना महाविकास आघाडीची परिस्थिती काय आहे निवडणुकीच्या अगोदरच त्यांचे असे रुसवे फुगवे असतील हे असतील स्टेजवर तर मी येणार नाही ते असतील स्टेजवर तर मी येणार नाही हे ये नसतील तरच मी येईन हे बोलणार असाल तरच मी येईन हे बोलणार असाल तर येणार नाही हे जर निवडणुकीच्या अगोदरच असे रुसवे फुगवे एकमेकांचे जर अगोदर सुरू झाले असतील तर पुढे त्यांची परिस्थिती कशी असणार आहे याच्यावर ओळखा तुम्ही कैलास गोरंटियाल काय बोलले होते हे आम्ही ऐकलं नाही आणि आता त्यांना कुठल्या अटी शर्तींवरती भाजपमध्ये प्रवेश दिलाय हे सुद्धा आम्ही ऐकलं नाही पण कैलास गोरंटेल यांचा चांगल्या मताने पराभव करून शिवसेनेचे मान्य अर्जुनांना खोतकर तिथनं निवडून आलेले आहेत त्यामुळं कैलास बोरंटियांचं यांचं लोकप्रियता लोकमत हे केवळ आता बोलण्यापुरतं शिल्लक आहे तिथं लोकमत आणि लोकांची ताकद हे मान्य अर्जुन खोतकर साहेबांच्या बरोबर आहे ते चांगल्या मतानं तिथनं निवडून शिवसेनेच्या चिन्हावर आलेले आहेत त्यामुळं एक नैराश्य पराभवानंतर जे येतं

छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक ज्यांनी स्वराज्य निर्मिती केली स्वराज्य स्थापन केलं आणि ज्यांचा शास्त्रोक्त पद्धतीनं त्या ठिकाणी राज्याभिषेक झाला आणि हिंदू छत्रपती म्हणून पहिल्यांदा पूर्ण देशाला छत्रपती शिवाजी महाराजांना स्वीकारलं त्या गोष्टीचा सनातन धर्माशी संबंध कुठंतरी राऊत जोडत असतील तर ते अतिविद्वानपणा स्वतःचा सिद्ध नेहमी करतात तसा क जे सॉरी जितेंद्र आव्हाडनी केलं का राऊतांनी केलं जितेंद्र आव सॉरी मला वाटलं राऊतांनी केलं त्यामुळं आणि जितेंद्र आवड तर काय काहीसुद्धा बोलू शकतात त्यांच्या बोलण्याला कोण म्हणजे आपण म्हणतो ना, ना मारणाऱ्याचा हात धरू शकतो पण बोलणाऱ्याचं तोल कोण धरणार तसं राव जितेंद्र आव्हाडांना बोलायची सवय छत्रपती शिवाजी महाराजांचा सनातन धर्माशी संबंध जोडणं योग्य नाही सनातन धर्म हा निश्चितपणानं एक वेगळी विचारधारा देशामध्ये रुजवण्याचं काम करतो जो सहिष्णुतता सहनशीलता आणि आपल्या पद्धतीनं या देशामध्ये दे समभाव निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांचा असतो त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला सनातन धर्मवाद्यांनी विरोध केला असं म्हणणंही चुकीचं आहे शेवटचा प्रश्न आहे शिवसेना उल्लंघन करणार अशा चर्चा असताना आपले पक्ष नेते खासदारांच्या बैठका झाल्या आता शिवसेनेतल्या वरिष्ठ नेते जबाबदारी नाही शिवसेना याच्यामध्ये आमचा आता उद्देश आहे की जे वंदनीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी एक ध्येय बाळगलं होतं की देशामध्ये प्रत्येक राज्यात शिवसेनेचा विस्तार झाला पाहिजे आणि म्हणून आज वंदने बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विचारधारेप्रमाणेच आदरणीय शिंदेसाहेबांनी काही ज्येष्ठ नेत्यांच्या वरती काही मंत्र्यांच्या वरती ही जबाबदारी दिलेली आहे की त्या त्या राज्यामध्ये <coughs> त्या त्या राज्यामध्ये जाऊन तिथं जे राज्यप्रमुख आहेत तिथं जे शिवसेनेचे विचारधाराचे विचारधारेचे आपले काही पदाधिकारी आहेत या सगळ्यांचं संघटन करून तिथं पक्षाचा विस्तार करणं स्थानिक निवडणुकांमध्ये तिथं पक्षाला सहकार्य सक्रिय करणं आणि म्हणून त्या दृष्टीनं येणाऱ्या महिनाभरामध्ये आता मधी साहेब दिल्लीला जाऊन येईल तेव्हा अनेक राज्यप्रमुखांच्याबरोबर पक्षाचे मुख्य नेते आदरणीय शिंदेसाहेबांनी ने चर्चा केली उदय सामंत साहेबांनी मी आम्ही दोन दिवस दिल्लीला होतो तेव्हा आम्हीसुद्धा काही शिवसेनेच्या उत्तर भारतातल्या पदाधिकाऱ्यांच्याबरोबर चर्चा केली आता इथून पुढच्या काळामध्ये पूर्ण देशामध्ये विशेषतः उत्तर भारतामध्ये आणि दक्षिण भारतामध्ये सुद्धा पक्ष त्या त्या राज्यातल्या राज्यप्रमुखांच्या नेतृत्वाखाली विस्तार अधिक करण्याचा आमचा प्रयत्न आहे त्या दृष्टीने आमची प्राथमिक कार्यवाही सुरू आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या